hi friend's, तर आज आहे शुक्रवार आणि आता सकाळचे 11:30 वाजले आहे आणि सकाळचे सगळे कामं आवरून या ब्लॉगला परत सुरुवात केली. शिवांश तर स्कूलमध्ये गेला, मिस्टर पण ऑफिसला गेले, अद्विक झोपलेला इकडे, हे बघा झोप. तर काल किराणा आणला होता तो तसाच पिशवीमध्ये आहे अजूनही, तुम्हाला दाखवते बघा, हे बघा. <laughs> तर काल किराणा आणला होता, तुम्हाला सांगितलं संध्याकाळी, तर मिस्टरांनी आणला होता, तो पिशवीमध्ये इथेच ठेवून दिला. तर आता वेळ आहे 11:30 वाजले आहे. शिवांशला आणायला मी 12 वाजता जाते. तर हा किराणा काढायचा आहे, तर आता हा किराणा काढून घेते आणि तो भरून ठेवून देते. तर या महिन्यामध्ये ना खूप कमी किराणा, म्हणजे कमी किराणा आणला, दर महिन्यापेक्षा खूप कमी किराणा आणला या महिन्यामध्ये, कारण तर या महिन्यामध्ये थोडीशी तंगी आहे, त्याच्यामुळे थोडीशी काटकसर करावी लागली. तर म्हणून मग या महिन्यामध्ये म्हटलं जास्त किराणा नको आणायला. या पिशवीमधून किराणा बाहेर काढून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते काय काय आणलं. आणि बऱ्याच गोष्टी लागत होत्या या महिन्यामध्ये सुद्धा, पण त्याही आणल्या नाही. म्हटलं दिवाळीचा किराणा पुढच्या महिन्यामध्ये आणावाच लागतो, पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी आहे, किराणा दिवाळीचा आणावा लागतो, तर तो जास्तच असतो. तर मग तेव्हाच बाकी सगळं घेऊन येऊ. तर थोडंफार सामान होतं आधी घरी, मग त्याच्यातच आता एवढा महिना काढू म्हणून या महिन्यामध्ये थोडा कमी किराणा आणला. चला किराणा काढून घेते आणि त्यानंतर शेअर करते. तर आता मी सगळा किराणा काढला, जास्त किराणा आणला नाही हे तुम्हाला मी सांगितलं. तर या महिन्यामध्ये 10 किलो गहू आणले आणि तांदूळ तर नाही आणले, तांदूळ घरी आहे थोडेसे, तर त्यामध्येच एवढा महिना निघून जाते. साखर आणली, दर महिन्याला 2-3 किलो साखर आणतो आम्ही, या महिन्याला 2च किलो साखर आणली. घरी आहे शिल्लक एखादी किलो साखर, म्हणून म्हटलं की होते त्याच्यातच आपण करूया ॲडजस्ट, म्हणून मग 1 किलो 2 किलो साखर आणली आणि 3 तेलाचे पॉकेट आणले. हे जेमिनी तेल मी वापरते, तर जेमिनी तेलाचे 3 पॉकेट आणले. दर महिन्याच्या किराण्यामध्ये 4 असतात, पण या महिन्याच्या किराण्यामध्ये 3च आणले, कारण तर मागच्या महिन्यामध्ये मिस्टरांनी 1 पॉकेट जास्त आणलं होतं, 5 आणले होते. मग ते 1 पॉकेट आहे, म्हणजे एका पॉकेटमधलं तेल जेवढं येतं ना तेवढं तेल घरी आहे. मग म्हटलं कशाला एक पॉकेट आणायचं आणि त्याच्यात पैसे गुंतवायचे, आहे तेवढ्या याच्यामध्ये आपण करू शकतो ॲडजस्ट, म्हणून मग 3 पॉकेट आणायला सांगितले, तर 3 पॉकेट आणले. पोहे लागत होते, अर्धा किलो पोहे सांगितले, कारण तर नाश्ता वगैरे करायला लागते गुरुवाऱ्या दिवशी, किंवा मग शिवांशला मिस्टरांना गुरुवारी सुट्टी असते, शिवांशला सुट्टी नसते, मग गुरुवाऱ्या दिवशी त्याला काहीतरी मग काहीतरी वेगळं म्हणून पोहे वगैरे उपमा वगैरे असा देते, तर मग त्याच्यासाठी पाहिजे म्हणून मी अर्धा किलो पोहे आणायला सांगितले. आणि शेंगदाणे सांगितले, शेंगदाणे पण संपले होते, शेंगदाणे तर पाहिजे, शेंगदाणे आणले. तेलात एक चायचं पॉकेट आणलं, हे बघा रेड लेबल चहा पॉकेट आणलं. कपड्याची साबण आणली रिन.
कोलगेट आणलं, पॉन्ड्स पावडरचा डब्बा आणि पॅराशूट तेलाची बॉटल आणली. हे दोन्ही संपले होते, त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचे होते तर हे आणले. आणि तर रोजच्यासाठी लागतेच, हे खूप गरजेचं होतं म्हणून. आणि खोबरं आणलं, एक पाव खोबरं सांगितलं, एक पावच खोबरं आणलं. आणि मिठाचं पॉकेट आणलं, टाटा सॉल्ट मिठाचं पॉकेट आणलं एक. त्यानंतर विम बार, एक विम बार आणला. आणि 1 किलो निरमा सांगितला होता मी मिस्टरांना, तर त्यांनी अर्धा अर्धा किलोचे 2 पॉकेट आणले. मग एक विलायची आणली, विलायची संपली होती घरातली, तर विलायचीचं एक छोटं पॉकेट आणलं. याच्यात विलायची आहे, तर चांगली आहे, भरलेली विलायची आहे, असं अशी विलायची. तर एवढा महिनाभराचा किराणा आहे आणि याच्यामध्ये जास्तचं सामान काहीच नाही आहे. जे जे खूप गरजेचं होतं तेच आणलं, जास्त ज्याची गरज नाही अशा गोष्टी आम्ही किराण्यामध्ये आणल्या नाही. आणि दर महिन्याच्या किराण्यामध्ये मी काटकसर करतेच करते. एखाद्या महिन्यामध्ये जास्त किराणा आणतो तर दुसऱ्या महिन्याच्या किराण्यामध्ये कमी किराणा आणतो. तर अशी बचत करते मी किराण्यामध्ये. आणि या महिन्यामध्ये थोडीशी जास्तच करावी लागणार होती आणि करणार पण आहे मी. तर असं चला, तर हा आहे किराणा. बघून तुम्हाला वाटेल की एवढासा महिनाभराचा किराणा, याच्यामध्ये नाही कोणतं सॉस, नाही कोणता जाम, नाही मुलांसाठी कोणता खाऊ, ह्या सगळ्या गोष्टी मी खरंच खूप टाळते. खाऊ वगैरे मागच्या महिन्यामध्ये मिस्टरांनी आणला होता मुलांसाठी खाऊ, तर तोच खाऊ आहे अजून घरी, म्हणून मग म्हटलं की या महिन्यामध्ये खाऊ वगैरे नको आणायला, तेवढ्याच पैशांची बचत होणार. तर हा किराणा आता मी काढलेला आहे, तर हा किराणा भरून ठेवून देते आणि त्यानंतर बोलते. तुमच्यासोबत किराणा शेअर करून झाला आणि त्यानंतर तो किराणा ठेवून पण दिला. तर तुम्हाला वाटत असेल की एवढ्याशा किराण्यामध्ये कसा महिना निघेल, तर तुम्हाला सांगते, मागच्या महिन्यामध्ये जो किराणा आणला होता ना त्यातलं काही सामान आहे, म्हणजे त्यातला काही किराणा आहे, तर तो किराणा, उरलेला किराणा आणि आत्ता आणलेला किराणा म्हणजे तर असं सामान आहे अजून मागच्या महिन्यातलं, म्हणून मग या महिन्यामध्ये कमी किराणा आणला. आणि तसंही या महिन्यामध्ये खूप जास्त काटकसर करायची आहे, कारण एवढा महिना थोडासा आम्हाला भारी जाणार आहे, कारण तर बाकीच्याही गोष्टी असतात, किराणाच आणणं महत्त्वाचं नसतं, बाकीच्याही गोष्टी आणाव्या लागतात, म्हणून सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी कुठेतरी काटकसर करावी लागते. तर मी करते मॅनेज, म्हणजे एवढ्या किराण्यामध्ये पूर्ण महिना निघतो माझा. आता डबल याच्यामध्ये किराणा वगैरे आणण्याची गरज पडणार नाही. तर आता आजची तारीख आहे 13, म्हणजे आजपासूनच आता किराण्याला सुरुवात होणार. 13 म्हणजे पुढच्या महिन्याच्या 12-13 तारखेपर्यंत हा किराणा पुरतो. चल आता वेळ झाली शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जाण्याची, तर त्याला घ्यायला जाते स्कूलमध्ये. अद्विक झोपलेला आहे, त्याला घरी झोपवूनच ठेवते, पटकन जाऊन त्याला घेऊन येते. तर आता वाजले दुपारचा 1, शिवांशला स्कूलमधून घेऊन आले आणि तो बसला तिकडे त्याचा होमवर्क करत आणि अद्विक इकडे झोपलेला आहे. तर आता शिवांश होमवर्क करत आहे. आणि किराण्यामध्ये ना गहू आणले होते, घरातलं गव्हाचं पीठ <clears throat> संपत आलेलं आहे आणि किराण्यामध्ये गहू आणले ना, तर ते ना आता नीट करायचे आहे. की म्हणजे आज गव्हाचं पीठसुद्धा दळून आणावं लागणार. त्याच्या ते गहू घेते आता गॅलरीमध्ये आणि नीट करते, कारण तर अद्विक झोपलेला आहे ना, तोपर्यंत मला ते गहू नीट करता येणार, नाही तर मग तो लुडबुड करतो. आता शिवांश त्याचा त्याचा होमवर्क करत तो तिकडे येणार नाही, पण अद्विक जर जागा असता तर तो मला व्यवस्थित गहूसुद्धा नीट करू देत नाही. म्हणून आता तो झोपला आहे तर आधी गहू नीट करून घेते दळण दळून आणायला, आणि मग तो उठला की परत मग त्याच्या मागेच वेळ जातो. रेडीमेड पिठापेक्षा ना घरी गहू आणून ते दळून आणले ना पिठाच्या चपात्या खूप चांगल्या होतात. नाहीतर मग ते रेडीमेड पिठाच्या चपात्या ना थोड्याशा वातडसर होतात. म्हणून मी सहसा रेडीमेड पीठ जास्त वापरत नाही. कधीतरी जेव्हा वेळेवरती नाही झालं दळण दळून आणणं तेव्हाच ते रेडीमेड पीठ एखादी किलोचं वापरते, नाहीतर मग तेवढं जास्त तर पीठ मी आणतच नाही रेडीमेड. घरीच गहू आणते किराण्यामध्ये आणि तेच मग दळून आणते गिरणीवर. ही आहे दळणाची पिशवी नेहमीची माझी. तर मी धुवून ठेवली होती, म्हणजे गहू निवडून याच्यामध्ये ठेवते. तर चला मग मी पटापट गहू निवडून घेते, म्हणजे नीट करून घेते आणि त्यानंतर भेटते. तर आता वाजले रात्रीचे 8 आणि दुपारनंतर रात्री सरळ 8 वाजता हा ब्लॉग परत शूट करत आहे. त्यामागे कारण दुपारी गहू नीट केले आणि मग तर दुपारी थोडासा आराम केला आणि त्यानंतर मग अद्विक उठला, अद्विकला खाऊ पिऊ घालण्यामध्ये वेळ गेला. गिरणीवरती जाऊन आले, दळण घेऊन आले, घरी दळून आले. नेहमी मिस्टरच आणतात, कधी कधी एखाद्या वेळेस मी जाऊन आणते जर माझं शक्य झालं तर. मिस्टरांना खूप उशीर होतो यायला, 9:30 वाजतात आणि तसे त्यांना आज भाजीपालासुद्धा आणायचा आहे, तर म्हटलं त्यांना उशीर होणार तसा यायला, म्हणून मग स्वतःच जाऊन दळण घेऊन आले. दळण घेऊन दळण दळून आले आणि त्यानंतर घरातले सगळे कामं आवरून घेतली आणि आता फक्त स्वयंपाक करायचा बाकी आहे. तर स्वयंपाकामध्ये वरण भात भाजी चपाती करणार आहे. तर भाजी आता मिस्टर आल्यानंतरच करणार, ज्या काही भाज्या आणणार ते त्यातली एखादी भाजी मी आता करणार. तर मिस्टर येईपर्यंत वरण भात आणि चपात्या करून घेते, स्वयंपाकाला सुरुवात करते. मी इथे डाळ आणि तांदूळ नीट करून ठेवून दिले होते, म्हणजे स्वयंपाक करायला सुरुवात करायची आहे म्हणून. इकडे बघा डाळ आणि तांदूळ नीट करून ठेवले होते. आता हे धुवून घेते आणि कुकरला लावून देते शिजायला, आणि कुकर होईपर्यंत चपात्यांचं पीठ पण भिजवून घेते. आणि तांदूळ चांगले धुवून घेतले आणि त्यामध्ये पाणी टाकून दिलं शिजण्या इतकं. आणि आता ना याच्यामध्ये तांदळामध्ये मीठ टाकून देते, शिजायला ठेवते.
इकडे आता वरण भात शिजत राहते, दुसरीकडे चपात्यांचं पीठ भिजवते आणि चपात्या करून घेते. तर आता वरण भात आणि चपात्या झाल्या, भाजी करायची बाकी होती. तर इथे ना चवळीची भाजी धुवून ठेवली होती मी, तर ती आता ना चांगली सुकून तयार आहे. आता हिला फोडणी देणार आहे. चला मग आता पटकन भाजी फोडणी देते. अद्विकला लागली आहे भूक. शिवांश आवाज नाही करू बाळा, आवाज नाही करू. तर मिस्टरांनी बाकीच्या भाज्या आणल्या, त्यांना जेवण वगैरे झालं आमचं की त्यानंतर मग सगळं आवरल्यानंतर त्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवते. या भाजीला ना लाल मिरच्या सुद्धा टाकतात, पण माझ्याकडे लाल मिरच्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी हिरव्या मिरच्या टाकल्या. आणि आता याच्यात टाकते मीठ, कारण ते मीठ टाकायचं बाकी होतं ना, तर त्याच्यात मीठ टाकते. जास्त नाही टाकत, नाही तर खारट होऊन जाते, कारण ते शिजल्यानंतर चिंबून थोडीशी होते. तर आता स्वयंपाक वगैरे करून झाला आणि आता जेवणाची तयारी केली तिकडे, तर जेवण करायला घेतो. तर अद्विक झोपलेला आहे, अद्विक जेवण केल्यानंतर झोपला आणि आता आम्ही जेवण करतो. मिस्टर उशिराने आले होते, त्याच्यामुळे आता उशीरच झाला जेवण करायला. तर चला मग आता जेवण करून घेतो, जेवण केल्यानंतर बोलतो तुमच्याशी. तर आता जेवण वगैरे करून झालं आणि मगाशी मिस्टरांनी भाजीपाला आणला, तर त्यातली एक भाजी मगाशी केली आणि बाकीच्या भाज्या उरलेल्या आहेत तर त्या आता ठेवून द्यायच्या आहे. जास्त भाजीपाला नाही आणला, कारण जर मिस्टरांनी पिशवी नेली नव्हती. ऑफिसमधून येता येताच ते भाजी मंडीमध्ये गेले आणि तिकडनं भाजीपाला घेऊन आले. जे खूप महत्त्वाचं होतं तेच आणले त्यांनी. तर बटाटे आणि लसूण आणलं इथे. लसूण खूप महाग आहे, तर तरी एक पाव लसूण आणला, बटाटे आणले आणि कांदे नव्हते तर इथे 2 किलोच्या जवळपास, मला वाटतं 2 किलो आहे हे कांदे मिस्टरांनी आणले. तर कांदे आणले, कांदे पण नव्हते, लसूण पण नव्हता आणि बटाटे पण नव्हते, सगळं संपलं होतं. टमाटरसुद्धा नव्हते. तर कोथिंबीर तर इतकी महाग झाली आहे की काही विचारायचं काम नाही. तर मिस्टरांनी एवढीशी कोथिंबीर आणली, नाहीतर आम्ही दर वेळेस भाजीपाला जेव्हा आणतो ना तेव्हा जुडीच आणतो मी कोथिंबीरीची. पण आता इतक्यामध्ये ना कोथिंबीर महाग झाली, तर असं थोडा थोडा कोथिंबीर आणून वापरत आहोत. तर असं एवढासा कोथिंबीर आणला. असो, शेवग्याच्या शेंगा आणल्या आणि वालाच्या शेंगा आहे भाजीपाल्यामध्ये, वालाच्या शेंगा आहे आणि टमाटर. टमाटर पण काहीच नव्हते, मिरच्या होत्या तर मिरच्या नको आणू म्हटलं. तर आता सध्या तरी एवढा भाजीपाला आणला मिस्टरांनी, तर आता हा सगळा भाजीपाला ठेवून देते. तर आता भाजीपाला वगैरे ठेवून झाला आणि अद्विक झोपलेला आहे. मिस्टर आणि शिवांश तिकडे त्यांचं बोलणं चालू आहे हळूहळू. तर आता आराम करायची वेळ झाली आहे. तर हा ब्लॉगसुद्धा मी इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.